श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर सर्वात अगोदर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याला धन्वंतरी देवाची धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा कशी करायची आहे, कोणता मंत्र आहे, नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे आणि त्याचबरोबर या दिवशी तेरा दिवे का प्रज्वलित करायचे आहेत, का लावावेत आणि त्याचबरोबर धनत्रयोदशीची सोपी पूजा मांडणी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर यावर्षी धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार, तर या दिवशी आलेली आहे. तर बघा, काही भागांमध्ये धनत्रयोदशीला धनतेरस असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहावी आणि आपलं घर स सतत धनधान्याने कायम टिकून राहावं, फुललेलं राहावं आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी, अखंड स्वरूपामध्ये तिने वास करावं, आपल्या घराचं त्याचबरोबर आपल्या घरातील कुटुंबाचं निरोगी आरोग्य लाभावं, यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी श्री गणेश, माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि त्याचबरोबर भगवंतरी देवाची पूजा केली जाते. तर ही धनत्रयोदशीची पूजा ही प्रदोष काळामध्ये केली जाते. तर या वेळेतच पूजा करायला एक विशेष महत्त्व असतं. बघा, सं सायंकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये आपल्याला धनत्रयोदशीची पूजा ही करायची असते किंवा या वेळेमध्ये पूजा मंत्र त्याचबरोबर भगवान धन्वंतरीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर आपल्या आरोग्यासाठी आपल्याला चांगलं आर आरोग्य लाभावं, त्याचबरोबर माता लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. तर दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. तर आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील ही तेरावी तिथी म्हणून या दिवशी तेरा संख्येला खूप महत्त्व असतं. म्हणून धनत्रयोदशी दिवशी पूजा झाल्यानंतर तेरा दिवे प्रज्वलित केले जातात. तर हे दिवे कुठे ठेवावेत आणि याची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर पूजा कशी करायची याचा प्रत्यक्ष व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा ठेवायची आहे तर ती जागा स्वच्छ करायची आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे. ज्या ठिकाणी पूजा ठेवायची आहे तर तेथे स्वस्तिक काढायचं आहे. तर रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू ठेवायचं आणि त्यावरती चौरंग किंवा मग अशा पद्धतीने पाट ठेवायचा आहे. तर इथे मी पाटावरती लाल कलरचं नवीन वस्त्र टाकलेलं आहे आणि त्यावरती भगवान धन्वंतरी देवी त्याचबरोबर माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. फोटोखाली थोडेसे अक्षता ठेवून त्यावरती फोटो ठेवायचा. तर सर्वात प्रथम आपल्याला येथे दीप प्रज्वलित करायचा आहे. तर कोणतीही पूजा ही अग्नीच्या साहाय्याने केली जाते, त्यामुळे सर्वात प्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी थोड्याशा अक्षता ठेवलेल्या आहेत, तुम्ही फुलांचंसुद्धा आसन देऊ शकता आणि त्यावरती तुम्ही दिवा लावू लावायचा आहे किंवा मग तुम्ही समईलासुद्धा प्रज्वलित करू शकता. तर इथे मी दिवा हा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. तर दिव्याला इथे गंधाक्षदा फुलं व्हायची आहेत.
दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला येथे कलशची स्थापना करायची आहे. तर त्यासाठी मी येथे तांब्याचा कलश घेतलेला आहे. तुम्ही स्टीलचा, पितळेचा कोणताही कलश घेऊ शकता किंवा मग तांब्या घेऊ शकता. तर कलशाला आपण स्वस्तिक काढलेलं आहे आणि कड कडेचे दोन बिंदूसुद्धा काढलेले आहेत आणि पाच नामंसुद्धा ओढलेली आहेत. तर या कलशामध्ये आपण स्वच्छ पिण्याचं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, फूल आणि अक्षदा टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक फूल बुडवायचं आहे आणि सर्व पूजेवर, फोटोवरती हे जे फुलं आहे तर ते शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर कलशावरती आपल्याला आंब्याची पाच किंवा मग तुमच्याकडे विड्याची पाच पानं असतील तर ती आपल्याला त्या कलशावर ठेवायची आहेत. त्यानंतर येथे नारळ घेतलेला आहे. नारळाची शेंडी वरती येईल तर अशा पद्धतीने कलशावर नारळ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर कलश पूजन करताना हळदी कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर फूल व्हायचं आहे आणि कलशाला नमस्कार करायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. तर इथे मी आठ वि जोडविड्याची पानं घेतलेली आहेत. तर आपल्याला प्रथम ग श्री गणेशाची पूजा करायची आहे, त्यानंतर कुबेर देवताची पूजा करायची आहे, श्रीयंत्र, त्याचबरोबर सर्व देवांची सुद्धा पूजा करायची आहे. तर इथे मी जोडविड्याची पानं ठेवलेली आहेत आणि एका तामणामध्ये हळदी कुंकू, अक्षदा ठेवलेली आहेत. तर श्री गणेशावरती आपल्याला प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. त्यानंतर पंचामृताने सुद्धा आपल्याला अभिषेक हा घालायचा आहे. त्यानंतर तीन वेळा स्वच्छ पाण्याने अभिषेक हा घालायचा आहे. तर ओम नारायणाय नमः, ओम केशवाय नमः, ओम श्री गणेशाय नमः किंवा मग तुम्ही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शेवटी एका पळीमध्ये पाणी घेऊन हळदी कुंकू फुलं टाकून गणपतीला छान असा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. तर इथे जोडविड्याच्या पानावरती सर्व पानांवरती अक्षदा ठेवून घ्यायच्या आहेत. अक्षदांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तर इथं मी अभिषेक केलेली श्री गणेशाची मूर्ती ठेवलेली आहे. सर्वात प्रथम आपण श्री गणेशा करायचा आहे. त्यानंतर तेच तामण घेतलेलं आहे. तामण स्वच्छ करून हळदी कुंकू, अक्षदा, फुलं ठेवून येथे श्रीयंत्राला सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही मग माता लक्ष्मीची मूर्ती घेऊ शकता. मूर्ती नसेल तर मग फोटो ठेवायचा आहे. तर श्रीयंत्रावरती स्वच्छ पाण्याने, दह्याने, दुधाने अभिषेक घालायचा. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून आपल्याला श्रीयंत्राला अभिषेक घालायचा आहे. तर श्रीयंत्राला अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्राची स्थापना करायची आहे.
त्यानंतर कुबेर देवांना सुद्धा आपण अभिषेक करून घेतलेला आहे. कुबेर कुबेर देवाची मूर्ती नाही म्हणून सुपारी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ही सर्व देवांची सुपारी आहे. तर यांना छान असा अभिषेक घातलेला आहे आणि इथे पानावरती विड्याच्या पानावरती स्थापित केलेली आहे. तर आता सर्व देवी देवतांची पूजा आता इथे करून घेऊयात. तर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर श्रीयंत्राला सुद्धा गंध अक्षदा फुलं व्हायची आहेत. कुबेर देवतांना सुद्धा गंध अक्षदा फुलं आणि सर्व देवांना सुद्धा व्हायची आहेत. तर या ठिकाणी गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल आवर्जून अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना या दिवशी गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे सर्व देवी देवतांना फूल अक्षदा गंध वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर येथे भगवान धन्वंतरी त्याचबरोबर माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. त्यांनासुद्धा हळदी कुंकू फुल अक्षदा व्हायच्या आहेत आणि फुलं व्हायची आहेत. माता लक्ष्मीच्या फोटोला लाल कलरचं फुल व्हायचं आहे. लाल कलर माता लक्ष्मीला खूप प्र आवडता रंग आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर गुलाबाचं फूल असेल तर आवर्जून गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. तर भगवान धन्वंतरीचा तुमच्याकडे फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता आणि त्या सुपारीची सुद्धा पूजा करू शकता. तर भगवान धन्वंतरी देव हे आरोग्याची देवता आहेत, त्यामुळे चांगल्या आरोग्य प्राप्तीसाठी आपल्याला आवर्जून आपल्या चांगल्या आरोग्यासाठी मंत्र म्हणायचा आहे. अमृत कलश हस्ताय सर्व विनाशाय सर्व रोग निवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री श्री औषधचक्र नारायण नमस्तुते. ओम धन्वंतरी नमः नमः. धन्वंतरी देवताची पूजा झाल्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी अख्ख्या धान्यांना सुद्धा अतिशय महत्त्व असतं. त्याचबरोबर बघा या दिवशी धान्य स्वरूपात लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. सुगड पूजन करायचं असतं. तर या पूजेमध्ये सप्तधान्य जे आहे तर ते ठेवलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. तर सुगडांमध्ये धान्य भरून ठेवले जाते आणि त्याची तुम्ही पूजा करू शकता. तर यामध्ये साळीच्या लाह्या, बत्तासे, नाणे, धान्य तुम्ही भरू शकता आणि याची पूजा करू शकता. तर धनत्रयोदशी दिवशी सोने, चांदी, नाणे किंवा नवीन वस्तू खरेदी केली जाते. तर तुम्ही जी पण वस्तूची खरेदी केलेली आहे तर सोने चांदीची खरेदी केलेली असेल तर त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी पैशांची सुद्धा पूजा केली जाते. तर धन्वंतरी देव हे आयुर्वेदाचे देवता आहेत, त्यामुळे घरात जे काही मसाल्याचे पदार्थ असतात, आयुर्वेद द्रव्ये असतात तर त्याची सुद्धा पूजा केली जाते. तर बघा तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध असणारे आयुर्वेदिक ज्या वस्तू आहेत मग त्यामध्ये कडुलिंब, तुळस, कोरफड, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी, वेलची, हळकुंड जे काही औषधी पदार्थ आहेत तर ते तुम्हाला या पूजेमध्ये ठेवायचे आहेत आहेत आणि या सगळ्यांची हळदी कुंकू लावून धूप अक्षदा वाहून फुलं वाहून पूजा करायची आहे.
तर धनतेरसच्या दिवशी सप्तधान्यांच्या राशींची पूजा केली जाते आणि बघा अशा पद्धतीने बोळक्यांमध्ये धान्य भरून त्याची पूजा तुम्ही करू शकता. कारण ही जी लक्ष्मी असते तर ही आपल्या घरामध्ये धान्य स्वरूपामध्ये असते आणि त्यामुळे तिची जी पूजा आहे तर ती धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून केली जाते. यामुळे आपलं घर जे आहे तर ते धनधान्याने भरून राहिलं राहत असतं. त्याचबरोबर धनत्रयोदशी दिवशी अख्ख्या धान्यांना सुद्धा अतिशय महत्त्व असतं. तसेच या दिवशी सोने, चांदी किंवा नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. यामुळे धन धनामध्ये वृद्धी होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर धनत्रयोदशी दिवशी धनस्वरूपामध्ये धन्यांना फार महत्त्व असतं. त्यामुळे धने आणि गुळाचा नैवेद्य हा पूजेत ठेवला जातो, दाखवला जातो. तर नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे आणि नैवेद्य ग्रहण करण्यासाठी ठेवायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला ते सर्व देवांसाठी पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर पूजेमध्ये जर घंटा घेतलेली असेल तर घंटेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. घंटेला गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती पूजेमध्ये वावळून घ्यायची आहे. धनतेरसच्या पूजेमध्ये नैवेद्यामध्ये खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा मग पांढऱ्या मिठाईचा किंवा मग तुम्ही फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. जर तुमच्या घरामध्ये दिवाळीचा पदार्थ बनलेला असेल तर दिवाळीचा पदार्थाचा नैवेद्य तुम्ही या पूजेला दाखवू शकता. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये तुम्ही फळांचा नैवेद्य हा देवांना सुद्धा दाखवू शकता. तर येथे मी कणकेचा दिवा घेतलेला आहे. तर बघा, अकाली मृत्यू होऊ नये किंवा कोणाचाही असा मृत्यू होऊ नये, अपघाती मृत्यू होऊ नये यासाठी हा जो दिवा आहे तर हा दिवा धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून प्रज्वलित केला जातो. तर बघा, हा दिवा आपल्याला धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर आपल्याला बाहेर घेऊन तुळशीपाशी ठेवायचा आहे. तर धनत्रयोदशी दिवशी यमदीपदान हे आवर्जून केलं जातं, यामुळे अकाली मृत्यू टाळता येतो. तर हा दिवा आपल्याला तुळशीपाशी ठेवायचा आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा या संख्येला खूप महत्त्व असतं. त्यामुळे आपण जी धनतेरसची पूजा मांडलेली आहे तर त्याच्यामध्ये तेरा दिवे प्रज्वलित करायचे असतात. तर तुम्ही कणकेचे दिवे करून घेऊ शकता किंवा मग मातीच्या पणत्यासुद्धा या दिव्यामध्ये वापरू शकता, तर ही चालतील. आणि ही तेरा दिवे प्रज्वलित करून त्या दिव्यांची पूजा करायची आहे. या सर्व दिव्यांची पूजा करून या सर्व देवांना, पूजेतील सर्व देवी देवतांना ओवाळायचं आहे. त्यानंतर हे सर्व दिवे पूजेच्या कडेने तुम्ही मांडू शकता किंवा मग इतरत्र तुम्ही कुठेही ठेवले तरीसुद्धा चालतील. बघा, घरामध्ये लहान मुलं असतील किंवा मग खोडकर मुलं असतील तर त्यांना चटका बसू शकतो. तर त्यामुळे हे तेराही दिवे तुम्ही ज्या ठिकाणी धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर त्याच्या कडेने सुद्धा हे दिवे मांडले तरीसुद्धा चालू शकतील. मग तुम्ही घराच्या बाहेर बाल्कनीमध्ये दोन दोन दिवे, घराच्या उंबरठ्यावरती दोन दिवे, त्याचबरोबर तुळशीमध्ये दोन दिवे असे दिवे ठेवले तरीसुद्धा चालतील. तर सर्व पूजा मांडून झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे.
तर अशा पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा मांडणी संपन्न झालेली आहे. अत्यंत साधी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची याबद्दलचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.